यापूर्वी जिल्ह्यातून सुरत चेन्नई राष्ट्रीय महामार्ग गेला. त्यावेळी जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीचे भूसंपादन झाले होते. आता जगप्रसिद्ध शनिशिंगणापूरही रेल्वे मार्गाने जोडण्याचा सरकारचं नियोजन आहे. त्याच्या पहिल्या टप्प्यातील राहुरी ते शनिशिंगणापूर या एकवीस पॉईंट चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या नव्या रेल्वे मार्गाची अधिसूचना डिसेंबर महिन्यात प्रसिद्ध झाली. या रेल्वे मार्गाच्या भूसंपादनाची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. ज्या शेतकऱ्यांची यात जमीन जाणार आहे त्यांच्याकडून लेखी हरकती मागवण्यात आल्या आहेत. या शेतकऱ्यांनी तीस दिवसांच्या आत श्रीरामपूर प्रांत कार्यालयात आपल्या हरकती जमा कराव्यात असे सांगण्यात आले आहे. या नव्या रेल्वे मार्गामुळे राहुरी व नेवासे तालुक्यातील शेतकऱ्यांचा जीव टांगणीला लागला आहे. सध्याच्या छत्रपती संभाजीनगर, Ahilyanagar, पुणे या रेल्वे मार्गाला हा नवा शनिशिंगणापूर रेल्वे मार्ग कनेक्ट होणार आहे. तो वांबोरीला जोडला जाणार आहे. पूर्वीचा हा रेल्वे मार्ग ब्याऐंशी किलोमीटर लांबीचा होता, तोच आता वांबोरीला जोडला जाणार आहे. केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने शनिशिंगणापूर ते वांबोरी या नव्या एकवीस पॉईंट चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या मार्गासाठी भूसंपादनाच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांच्या हरकती मागवण्यात आल्या आहेत. आता हा रेल्वे मार्ग नेमका कसा आहे ते आपण पाहू. रेल्वे मंत्रालयाने महाराष्ट्रातील राहुरी ते शनिशिंगणापूर दरम्यान एकवीस पॉईंट चौऱ्याऐंशी किलोमीटर लांबीच्या नवीन रेल्वे मार्गाच्या निर्मितीसाठी मंजुरी दिली आहे. सुमारे चारशे चौऱ्याण्णव पॉईंट तेरा कोटी रुपयांच्या खर्चात हा मार्ग उभारण्यात येणार आहे. शनिशिंगणापूर हे दररोज तीस ते चाळीस पंचेचाळीस हजार भाविकांची गर्दी असलेले प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. सध्या इथे थेट रेल्वे सुविधा नसल्यामुळे यात्रेकरूंना अडचणींचा सामना करावा लागतो. नवीन रेल्वे मार्गामुळे भाविकांसह राहुरी, नेवासा आणि परिसरातील नागरिकांच्या प्रवासाला मोठी सुविधा मिळणार आहे. या रेल्वे मार्गामुळे शिर्डी, राहुरी येथील राहू केतू मंदिर, नेवाशातील मोहिनीराज मंदिर, पैसखांब, करवीरेश्वर मंदिर यांसारख्या धार्मिक पर्यटन स्थळांना चालना मिळणार आहे. परिणामी स्थानिक पर्यटन व अर्थव्यवस्था मजबूत होईल. सविस्तर प्रकल्प अहवालानुसार दररोज चार जोड्या प्रवासी गाड्यांचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे, ज्यामुळे वार्षिक अठरा लाख प्रवाशांना फायदा होईल. या प्रकल्पाला राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे मंजुरी मिळाली आहे असे सांगितले गेले. तसेच केंद्रीय मध्य रेल्वे सल्लागार समिती सदस्य सुदर्शन डुंगरवाल यांनी सातत्याने पाठपुरावा करून मंजुरी मिळवली आहे. शनिशिंगणापूर हे भारतातील एक महत्त्वाचे आध्यात्मिक केंद्र असून या प्रकल्पामुळे पायाभूत सुविधा मजबूत होतील आणि पर्यटनाला चालना मिळेल. हा रेल्वे मार्ग झाला तर भाविक थेट रेल्वेने शनिशिंगणापूरला येतील असे सांगितले जात आहे. नेवासा तालुक्यातील देवगड, प्रवरा संगम, कायगाव टोका ही धार्मिक स्थळेही यामुळे जोडली जाणार आहेत. देशभरातील भाविक तिरुपतीचं दर्शन घेतल्यानंतर थेट शिर्डीला दर्शनासाठी येतात. आता या रेल्वे मार्गाने हेच भाविक थेट शनिशिंगणापूरलाही येणार आहेत. त्यामुळे साहजिकच धार्मिक पर्यटनाला यामुळे चालना मिळणार आहे.